अप्रतिमी घटना या राजगुरुनगर शहरामध्ये घडलेली आहे दोन अल्पवयीन मुलींवरती बलात्कार करून जो हत्याकांड जो झालेला आहे प्रथमत आम्ही राजगुरुनगर शहराच्या वतीने पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि खेड तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने महाराष्ट्र पोलीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करीत आहे खरं वास्तविक परभणीमध्ये घटना घडली तिथं सोमनाथ सूर्यवंशी या वडा समाजाच्या मुलाचा हत्याकांड पोलिसांनी घडून आणलं महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये मागासवर्गीय असतील भटक्या विमुक्त असतील आणि इतर जातीतील तमाम जाती लोक असतील हा अत्याचाराने अन्याय आमची मागासवर्गीय जनता सहन करत आलेली आहे आणि याच केवळ आणि केवळ जबाबदारी ही महाराष्ट्र शासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यावर राहिलेले आहे एक मागासवर्गीय समाजाचा थोडक्या प्रमाणामध्ये मुलींवरती हत्याकार झाल्यानंतर जो जनसमुदाय उपस्थित झाला त्यासाठी आज शेकडो पोलीस या त्यांना बंदोबस्तासाठी बोलवण्यात आले आमचं म्हणणं असं आहे की या तालुक्यामध्ये आणि या गावामध्ये आणि या शहरामध्ये अशा घटना घ्या वेळेस घडतात त्या वेळेस पोलीस काय साखर झोप्यामध्ये गेलेले असतात का जो आरोपी पकडलेला आहे माझ्या एका मित्राने सांगितलं की त्यांचं एन्काउंटर करण्यात यावं परंतु आमची मागणी अशी आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त मोठ्या मोठ्या गप्पाच करावे नाहीत या ना कर कुटुंबियांना एक एक कोटी रुपये यांना मदत देण्यात यावी आणि यांच्या कुटुंबामधील जे काही लोक आहेत त्यांच्या कर्तेरचे लोक आहेत त्यांना महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये त्यांनी समाविष्ट करून घ्यावं आज ही घटना आमच्या शहरामध्ये घडलेली आहे खरं असून हा जातीपातीचा विषय नाहीये एक सामाजिक समरसता म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाहत असतो मुलगी कोणत्या जातीची आहे आणि कोणत्या जातीच्या मुलीवरती केला कोणत्या जातीच्या मुलाने केला हे या गोष्टीचं महत्व नाहीये परंतु आज आमच्या आमच्या गावामध्ये तालुक्यामध्ये तालुक्याला आहे एक आरोपी अटक केलेला आहे आमच्या माहितीप्रमाणे त्याच्यासोबत असणारे काही चार लोक आहेत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे म्हणा किंवा त्याच्यासोबत असणारे चार लोकांची कसून चौकशी करण्यात यावी आणि आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी आणि विशेष म्हणजे या कुटुंबियांना एक एका मुलीच्या हत्येपोटी एक एक कोटी रुपयाची प्रशासनाने मदत करावी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी इथं आवर्जून मदत मध्ये उभं राहिल्याच पाहिजे तालुक्याचे आमदार असतील तालुक्याचे खासदार असतील त्यांची देखील नैतिक जबाबदारी आहे की अशा कुटुंबियांना त्यांनी भेट दिली पाहिजे कारण हा एका एक जातीचा विषय नाहीये की सामाजिक समरसता आणि सामाजिक सलोखा जर का या तालुक्यामध्ये जर का निर्माण करायचा असेल तर या तालुक्याच्या आमदारांनी आणि या तालुक्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या कुटुंबियांना भेट देऊन त्यांना मदत दिली गेली पाहिजे मी खेड दलका भीमशक्ती संघटनेच्या वतीने पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि काँग्रेस पक्षाच्या खेड काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करून संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांचा मी निषेध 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 व्यक्त करतोय आमची मागणी एकच आहे की या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली पाहिजे त्यांच्या कुटुंबामधील व्यक्तीला प्रशासनामध्ये नोकरी दिली गेली पाहिजे आणि प्रमुख आरोपींना जाहीर पाशी शिक्षा दिली गेली पाहिजे ही मागणी व्यक्त करून थांबतो जय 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 भारत